बरं, या ठिकाणी या आपण ज्या चौकात उभे आहोत या चौकातली जी काही थोडीफार सुबत्ता समृद्धता दिसतीये ती शेती उत्पादनातून मिळवलेली आहे का कोणी दुसरीकडून दुसरा व्यापार केलाय म्हणून मिळवलेली आहे? खरं सांगा. इथला असलेला दुकानदार, इथला असलेला सगळा व्यापारी घटक हा शेती व्यवसायावर अवलंबून आहे. हे आपल्याला अधोरेखित करण्याची कुणी एखाद्या भविष्यवाण्यानं, कुणी बाहेरून येणाऱ्या तत्वज्ञानं सांगण्याची गरज नाही. तरी देखील बग्याची भूमिका आपण करतो आहोत ना, ते आपल्याला नडतंय. इतकी बग्याची भूमिका तुम्हाला नडतंय का सगळ्या विभागातले, मग नोकरदार असू देत, कामगार असू देत, अधिकारी असू देत, पुढारी असू देत, सगळ्यांकडे चलन मोकळी खेळताय आणि मात्र तुमच्या खिशामध्ये चलन त्यांच्या वीस वीस वर्ष माग आपण आहोत, तीस तीस वर्ष मागे आपण आहोत. जर तुम्हाला हे थांबवायचं असेल तर एकीची भूमिका असली पाहिजे. किती एकीची भूमिका असली पाहिजे? आम्ही इकडे बोलतोय आणि तुम्ही तिकडं गप्पा मारताय, ही एकीची भूमिका नाही. तिथला जो तरुण वर्ग आहे, कदाचित तो भाजपचा असेल, तो त्या ठिकाणी प्रहारचा नसेल, तो त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, पण लावायचा कांदाच आहे ना, करायचा कांदाच आहे ना. मग आपली भूमिका आपल्याला त्या ठिकाणी वटवता का येत नाही? हे जेव्हा नोकरदार वर्ग असेल, अधिकारी वर्ग असेल, यांचे संप असतात, भाजपचं सरकार असू दे, काँग्रेसचं सरकार असू दे, त्यांचे संप यशस्वी होतात, कारण ते कामगार म्हणून बिलगतात, ते भाजपचं म्हणून बिलगत नाही, ते राष्ट्रवादीचं म्हणून बिलगत नाही, ते काँग्रेसचं म्हणून बिलगत नाही, ते प्रहारचं म्हणून बिलगत नाही, ते कामगार म्हणून बिलगतात, ते अधिकारी म्हणून बिलगतात आणि तो संप यशस्वी करून आपल्या पदरात त्यांचं मागणं पाडून घेतात. खरं सांगा, ती भूमिका किती जणांच्या मनात एकवटली आहे की नाही? शेतकरी म्हणून आम्हाला हा न्याय मिळवायचा आहे. किती जणांच्या मनात एकवटलेली आहे? या तरुण पोरांना तर त्याचं सोयरं सुतक नाही, पण जी कारभारी माणसं आहेत ते मात्र त्या विवंचनेत आहेत, पण त्यांच्याही मनावर पक्षांची दुही पेरल्यामुळे ती गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला कारणीभूत ठरते. आता इकडे पाहून बोला म्हणताय, माणसं इकडे बसले, असाच सगळा कार्यक्रम आहे आपला. त्याला काय करणार? पण आता ज्या पद्धतीने हे आंदोलन आहे, काय झालं माहितीये का? कांद्याचे बाजारभाव का पडले याच्याकडे काय कारण आहेत का तुमची? काय कारण आहे? आता आपले म्हणायला लागले नाही, कर्नाटकला एवढा आला, राजस्थानला तेवढा आला आणि बँगलोरला एवढ्या बाजार समित्यात एवढा कांदा आला म्हणून बाजार पडले. ही गोष्ट खरी आहे का? हे बाजारभाव पाडण्याचं षडयंत्र गेली सहा वर्ष वेगवेगळ्या पद्धतीनं चाललेलं आहे. ई नाम ई नाम नावाची बाजार समिती बाजार समितीत कार्यरत आहे. त्या ई नामला रोज स्टॉक येतो. कुठला? येवला बाजार समितीत किती कांदा आला, चांदवड बाजार समितीत किती कांदा आला, ऑल ओव्हर महाराष्ट्रातल्या बाजार समित्यात किती कांदा आला, यातनं एक स्टडी केला गेला आणि तो स्टडी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बाजारभाव कोणत्या दिवसामध्ये आवक कमी होते आणि बाजारभाव उठतात, त्या दिवसामध्ये काय केलं पाहिजे. मग ह्या बाजारदारांनी काय केलं, काही कंपन्या योजल्या नेमल्या, त्या योजलेल्या नेमलेल्या कंपन्यांची नावं आहेत नाफेड, एनसीसीएफ. नाफेड तशी पूर्वश्रुत आहे, पण एनसीसीएफ ही का जन्माला घातली अजून मलाही कळलेलं नाही. आता नाफेड एनसीसीएफ न काय केलं, नाफेड एनसीसीएफ न नेमकं बरोबर हे हेरलं आणि जवळपास मागच्या काळात पंधरा हजार कोटी रुपये आणि आता काहीतरी आहे ती मूल्यस्थिरीकरण नावाची योजना, त्या फंडातून पैसे काढले.
त्यातनं ते पैसे शेतकऱ्यांनी डायरेक्ट कांदा त्यांना दिला असं दाखवून तो कांदा स्टॉक दाखवला. मागचे दोन तीन वर्ष त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झाला. मग यावर्षी नाही का? आहे, पण भ्रष्टाचाराचं स्वरूप बदललेलं आहे. मग ज्या वेळेस त्यांनी हा कांदा कागदावर दाखवला, बाजार उसळी घ्यायला लागले. जर आठवा, बाजार भाव तीस रुपये झाले होते आणि बाजार भाव उसळी घेतल्यानंतर ह्या बहादरांनी तोच नाफेडचा कांदा बँगलोर, कोलकाता आणि असलेल्या दिल्लीच्या बाजार समित्यांमध्ये विकायला ठेवला. विकायला विकायला ठेवल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या विकणाऱ्या कांद्याचे जर बाजारात तिकडे पंचेचाळीस रुपये रेट जात असतील तर त्यांनी बाजार भाव किती लावले माहिती आहे? किती लावले? बाजार भाव लावले पंधरा रुपये. नीट लक्षात घ्या, बाजार भाव किती लावले? तुमचा कांदा तिकडे जातोय पंचेचाळीस रुपये.
पंधरा.
येवल्यातल्या बाजारात माहित पडलं की सरकारनं कांदा पंधरा रुपयाने विकायला ठेवलाय, तर इथला व्यापारी काय करील हो? काय करील? तिथलं गिराईक पंधराकडे जाईल ना. ते गिराईक पंधराकडे वळल्यामुळं इथला तीस रुपयानं घेणारा मा व्यापारी त्यानं इथं लागलीच पंधरा रुपये बाजार केले. काय झालं कळालं धोरण तुम्हाला? हे कोणा केलं माहिती आहे? आपले विनोद भाऊ परदेशी, अं, ते तसे सैनिक आहे, पण संपर्क प्रमुख म्हणून त्यांचं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. कांद्याचा प्रश्न त्यांनी एकदा तुम्ही तो व्हिडिओ व्हायरल झाला होता की पोलीस व्हॅनची काच आपल्या डोक्यात मारून घेतली आणि उद्विग्नता पूर्ण महाराष्ट्राला दाखवली. ते डोक्यात शेतकऱ्यासाठी काच मारून घेणारे विनोद भाऊ परदेशी या ठिकाणी आलेले आहेत. विषय आता आपला आला होता पंधरा रुपये बाजार का झाले त्या काळातले. त्यांनी कांद्याचे बाजार भाव पाडले, इतके पाडले की पाच रुपयापर्यंत कांदा खाली आला. पाच रुपये किलो आल्यावर आपण आंदोलनाला सुरुवात केली, आंदोलनं केली. आणि त्याच काळात वाणिज्य मंत्रालयाने सांगितलं आम्ही नाफेड आणि एनसीसीएफ कडनं दोन लाख सत्तर हजार मेट्रिक टनाची खरेदी केली. किती? दोन लाख सत्तर हजार मेट्रिक टनाची. मग यांनी बाजारात कांदा विकला किती? तो कोणाच्या नावाखाली घेतला? शहरातल्या ग्राहकाच्या नावाखाली. संसदेमध्ये मूल्य स्थिरीकरण नावाच्या योजनेमध्ये पैशाची तरतूद केली. किती? पंचावन्न हजार कोटी. किती? पंचावन्न हजार कोटी. तुमच्या पूर्ण महाराष्ट्राचं कर्ज किती आहे? सगळं पतसंस्था बीत संस्था सदोतीस हजार कोटी. जरा डोक्यात घ्या तुम्ही किती आहे यांच्या डोक्यात. पंचावन्न हजार कोटी रुपयाची तरतूद केली. त्या पंचावन्न हजार कोटी रुपयातले काहीतरी पाच हजार कोटी रुपये महाराष्ट्रावर फेकले. फेकलेले पैसे तुम्हाला माहित नाही, पण तुमचेच तारणहार शेतकऱ्यांचे नेते, तुम्ही ज्यांना युवा प्रेरणास्थान असे म्हणतात ना, गावापासून तर दिल्लीपर्यंत ते पाच हजार कोटी रुपये वेचायला बी लागले. एनसीसीएफच्या माध्यमातून आम्हाला खरेदी मिळेल का? नाफेडच्या माध्यमातून आम्हाला खरेदी मिळेल का? पण त्यांची खरेदी पूर्ण करण्यासाठी तुम्ही सुद्धा त्यात सहभागी झाला. इथं बसलेल्यांपैकी प्रत्येक जण कुठं ना कुठं त्यात सहभागी आहे. कसा? तुम्ही तुमचं असलेलं आधार कार्ड, तुम्ही तुमचं असलेलं बँकेचं पासबुक आणि तुमचा उतारा त्यांच्या ताब्यात दिला. मग माझा पाहुणा आहे, माझा पाहुणा आहे म्हणत त्याने तुमच्या खात्यावर पैसे काढले. तुम्हाला दहा एक हजार रुपये दिले आणि त्यानं तीन तीन लाख रुपये काढले. काही काही बहादर आहे ना तर शेत्या पडीत आहे. आता म्हणायला गेलं त्यांची चौकशी लावली तर अटकी होतील, पण तुम्हाला होतील, त्यांना नाही व्हायचे, कारण तुमचे कागद अटकेले, त्यांचे नाही काही कागद अटकले. हे काही काही बहादरांना पंधरा पंधरा लाख रुपये काढले, काही वीस वीस लाख रुपये. बरं, अशा परिस्थितीत काढले. तुमचं अवकाळीचं तुम्ही अनुदानही त्याच खात्यावर घेतलं.
जर तुमचं ऐंशी टक्के नुकसान व्हायला होतं तर एवढा कांदा इकला कसं, एवढ्या प्रश्नातच तुम्ही अटकलात. पण आमच्यासारख्याची तिथं नड होते की चौकशी तुमची कशी करायची. प्रश्न तिथंच थांबला नाही. त्यांनी हे सगळं काढलं आणि दोन लाख सत्तर हजार मेट्रिक टनापैकी फक्त तीस हजार मेट्रिक टन कांदा विकल्याचं दाखवलं. बाकीचा कांदा गेला कुठं? कुठे गेला कांदा?
घेतलाच नाही तो.
कुठे गेला माहित नाही. तुम्ही स्टेटस नव्हते ठेवत का? कांद्याची स्मगलिंग चालू आहे, स्टेटस ठेवत होते का? तुमच्या माहितीसाठीच म्हणून सांगतो, हीच गु खावडी व्यवस्था कस्टमचा ऑफिसर तीस टनाच्या कंटेनरचे दहा लाख रुपये घेऊन कंटेनर दुबईत आखाती प्रदेशात सोडत होता. दोनशे तीनशे रुपयानं तुमचा पाच रुपयानं आठ रुपयानं घेतलेला कांदा त्या आखाती प्रदेशात तीनशे रुपये किलोनं विकल्या गेला. सात लाख रुपये कंटेनरवाल्याला मिळाले, दहा दहा लाख रुपये कस्टमर ऑफिसरने कमवले आणि तुमचं आधार कार्ड त्याला नडलं, तुमचं असलेलं बँकेचं पासबुक नडलं. आमच्या सारख्याचे तुम्ही दात त्या ठिकाणी बांधून टाकतात. त्यामुळे तुम्हाला आधी हुशार व्हावं लागेल. या वर्षी काय चाललंय? नाही म्हणे मागच्या वर्षी ब्लॅकलिस्ट केलेल्या कंपन्या आम्ही आता काढून टाकलेल्या आहे. आम्ही बहुउद्देशीय संस्थांना कामं दिले. बहुउद्देशीय संस्थांनी काय केलं? बहुउद्देशीय संस्थांनी आता काय रे म्हणे छत्रपती संभाजीनगरची कंपनी चांदवडला काम करते. मला चांदवडचं बऱ्यापैकी माहिती आहे.
हा कालच गेली ती ना.
इकडचे नावं घ्यायला गेलो तर मलाही घरी जाऊ देते का नाही, तुमचा एखादा नातेवाईक राहतो, बरोबर आहे.
हा.
नातेवाईक महत्वाचा, त्याचं राजकारण महत्वाचं, तो जिंकला पाहिजे, तो हरला नाही पाहिजे.
आता उद्या सकाळी येतील पण.
याच्यासाठी तुमच्या घरातलं पोरग बिन लग्नाचं बसलंय, याच्याकडे मात्र तुमचं लक्ष नाहीये. कारणीभूत आपण आहोत ते नाही. जेव्हा आम्ही सात दिवस आंदोलन केलं, सात दिवस अन्नाचा कणही घेतला नाही, नुसतं पाण्यावर आंदोलन केलं. बच्चू भाऊंनी ते नेतृत्व अतिशय सुंदर केलं आणि मग सरकार खडबडून जागा झालं. विदर्भातला शेतकरी एकवटला आणि त्या ठिकाणी बावनकुळे साहेब आले. बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समितीनं आम्हाला मंत्रालयात बोलवलं. म्हटलं साहेब, पहिलाच मुद्दा कांद्याचा होता, वातावरण टेन्शनचं होतं, इकडून मंत्री बसतील, इकडून ते तक्रारदार बसतील असं होतं. मग एक एक मंत्री लेट आले, ते बसायला लागले. मला म्हणे कॅबिनेट मंत्री आले तुम्ही उठा. म्हणलं भाऊ सात दिवस उपाशी होतो, मी उठणार नाही, कोणताही मंत्री आला माझ्या मुद्द्याचं काय. बच्चू भाऊंनी माझ्याकडे पाहिलं, त्यांनी मला काही म्हटलं नाही. म्हटलं नेतृत्वानं काही नाही म्हटलं, म्हणजे आपलं बरोबर आहे. मी ठणकावून सांगितलं कांद्याचं काय, ते म्हणे इन शॉर्ट सांगा. म्हटलं नीट झक मारली, आता नीट कांद्याचं सरळ करा. म्हणे म्हणजे म्हणे तुम्हीच सांगितलं इन शॉर्ट. म्हटलं एवढंच आहे, तुम्ही झक मारली म्हणून आमचे कांद्याचे बाजारभाव नाही म्हणे कळाला नाही. म्हटलं तुम्ही एवढं काय लहान काम केलं नाही इन शॉर्ट मध्ये समजून घ्यायला. <coughs> मग त्या ठिकाणी त्या बावनकुळे साहेब, जयकुमार रावल साहेब आणि त्या सगळ्या मंत्र्यांना सांगितलं का बाबांनो, नाफेड नावाची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला ज्या वेळेस उत्पादकाला बाजारभाव मिळत नाही, त्याला भाव मिळत नाही, त्यावेळेस हस्तक्षेप करून त्याचे बाजार स्थिर करण्यासाठी, त्याला दोन पैसे मिळवण्यासाठी बाजारात त्या संस्थेने उतरायचंय, खरेदी करायची आणि त्याचा द्यायचं, असे काम होतं.
कॉलेजला जाऊ कुठे रे?
तुमचं काय काम चाललंय म्हटलं, तुम्ही काय करताय? कोपऱ्या कापऱ्याला तुमचे पुढारी सेटल व्हावे, ज्याला पद नाही मिळालं त्याला पैसा मिळावा, याच्यासाठी तुम्ही कामं त्यांना दिली. आणि ते मात्र आमच्या असलेल्या त्या ठिकाणच्या कांद्याचा बाजारभाव कसं काय होतं म्हणे असं म्हटलं. तुमची केंद्राची समिती आली होती, तिनं दहिवद तालुका, चांदवड, जिल्हा नाशिक इथं शेतकऱ्यांच्या म- त्या ठिकाणी मुलाखती घेतल्या. त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांना सांगितलं, आम्हाला प्यायला पाणी नव्हतं तेव्हा उन्हाळ कांदा कुठून घेऊ, आमच्या खात्यावरून पैसे काढले गेले, आम्हाला माहीतच नव्हतं म्हणे ते नाफेडचे. नीट लक्षात घे, शेतकऱ्यांनी त्यांच्या इन व्हिडिओमध्ये मुलाखती दिल्या. पाच केंद्राचे अधिकारी होते, एक कृषीचा कमिशनर होता तो पुठ्ठी नावाचा. तो मला म्हणला, कोणाला सांगू नका, आपण यांची अशी करू तशी करू. हिंदीतून बोलला बिचारा. मला वाटलं खरंच चांगलं बोलू राहिला. तो चार महिन्यानं रिपोर्ट सादर करणार होता, रिपोर्ट नाही सादर केला. म्हणलं, साहेब काय झालं? माझ्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे. म्हणलं, साहेब तुम्ही रिपोर्ट सादर करणार होते मोदी साहेबांना आणि त्यांना, काय झालं त्या रिपोर्टचं? ते म्हणे नाही अजून असं आहे. मग मी जरा उलटी चौकशी केली, साहेबच एका एका कंपनीकडून चाळीस चाळीस लाख घेतले, ते घेऊन गेल्याचं कळलं. म्हणलं घ्या मुस्काटात हाणायचे. आता चॅनलवाल्याला सांगायचं काय? या सगळ्या परिस्थितीमध्ये जो येतोय, आता ही जी समिती आली ना, ती काय चेक करते माहिती का? यांच्या घरी जाऊन चहा चेक करते, पाणी चेक करते, जेवण चेक करते. याला जाऊन तिकडं कांद्याचे अं, ल- किती लोड आहे ते चेक करायला काय झालं? पण नाही, आमची सरळ मागणी जयकुमार रावल साहेबांना कळाली. त्यांना म्हटलं, ते म्हणे अगदी एकदम तुमची दुरुस्त मागणी आहे, तुमची एकदम दुरुस्त मागणी आहे. म्हटलं मग कळालं, मग आता काय होईल याच्यात? ते म्हटले लागेल. बावनकुळे साहेबांनी पियुष गोयल साहेबांना फोन लावला, भाईजी भाईजी. त्यांचं बोलणं इतकं मधाळ होतं. म्हटलं भाईजीनं आता दुरुस्त केलाच प्रॉब्लेम. लगेच भाईजी तिकडून म्हणले, भाईजींचं आणि यांचं काय कम्युनिकेशन होईना, बावनकुळे साहेबांचं आणि त्यांचं काय कम्युनिकेशन बरोबर होईना, काय झालं काय नाही माहित. त्यांनी जयकुमार रावलला म्हणले, तुला येईल का बोलता? म्हणजे त्यांच्या त्यांच्यात झाला असं मी काय लावलं. मी बराच आठ माणसं दूर त्यांच्यापासून होतो. मग त्यांनी त्यांच्याशी घेतलं, ती इंग्लिश बोलायला लागले. मला कळलं बावनकुळे साहेबांचा काय प्रॉब्लेम झाला. तुम्हाला कळाला का?